समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात गावांचा सक्रिय सहभाग होणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी केले. पलूस पंचायत समितीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शासनाने या अभियानासाठी बक्षीसपात्र गावांना 5 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. याशिवाय पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी पलूस तालुक्यासाठी स्वनिधीतून तब्बल 1 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. त्यामुळे गावांनी लोकचळवळ उभी करून ग्रामपंचायत सक्षमीकरण व बळकटीकरण, वैयक्तिक लाभाच्या योजना सक्षमपणे राबवण्यात आल्या, तसेच विकासकाम योजना राबवल्या तर एकूण 6 कोटी रुपयांचे भरघोस बक्षीस मिळू शकते, असे गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी नमूद केले. या अभियानाचा भाग म्हणून 17 सप्टेंबर रोजी होणाऱ्या ग्रामसभेत मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले. गावच्या विकासासाठी ही ग्रामसभा महत्त्वाची ठरणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला विस्तार अधिकारी दिनेश खाडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुधीर मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहितीच आहे की दिनांक 5 ऑगस्ट 2025 या दिवशी महाराष्ट्र शासनाकडून समृद्ध पंचायत राज अभियान या एका नाविन्यपूर्ण अशा अभियानाची घोषणा करण्यात आलेली आहे. या अभियानामध्ये आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कसा होऊ शकतो या संदर्भात 7 घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ हरित पंचायत, मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षम करणे, उपजीविका आणि सामाजिक न्याय, लोकसहभाग, श्रमदान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम अशा एकूण 8 घटकांच्या आधारे या अभियानाची बांधणी केलेली आहे. या अभियानामध्ये एक प्रकारची लोकचळवळ निर्माण होणं अपेक्षित आहे. गावागावांमध्ये या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा होणार आहे आणि त्या अभियानाचा कालावधी हा 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या संपूर्ण राज्यामध्ये ग्रामसभांचं आयोजन केलेलं आहे. तरी या निमित्तानं मी पलूस तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या सकाळी ठीक 8:30 वाजता आपल्या गावामध्ये आयोजित केलेल्या ग्रामसभेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि या अभियानामध्ये कसं काम करता येईल, जास्तीत जास्त लोकांनी ह्यामध्ये कसा भाग घेता येईल आणि एक समृद्ध आणि विकास विमुख प्रशासन आणि गाव कारभार आणि गाव निर्माण करण्याच्या अनुषंगानं ह्या ग्रामसभेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. या अभियानामध्ये जर बक्षिसांचा विचार केला तर न भूतो न भविष्यती एवढ्या प्रचंड रकमेची बक्षिसं या अभियानामध्ये चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायतीने शासनानं घोषित केलेली आहेत. तालुका स्तरावरती पहिलं बक्षीस 15 लाख रुपयांचं आहे. जिल्हा स्तरावरचं पहिलं बक्षीस 50 लाख रुपयांचं आहे. विभाग स्तरावर जर एखादी ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं पहिलं बक्षीस आहे 1 कोटी रुपयांचं आणि राज्यस्तरावर जर ती ग्रामपंचायत निवडली गेली तर त्याचं बक्षीस आहे 5 कोटी रुपयांचं. याही उपर फक्त आपल्या पलूस तालुक्यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी अशी घोषणा केलेली आहे की जर राज्यस्तरावर आपली एखादी ग्रामपंचायत गेली तर त्यांच्याकडून सुद्धा 1 कोटी अतिरिक्त बक्षीस ते देणार आहे. म्हणजे आपल्या पलूस तालुक्यासाठी पहिलं बक्षीस 6 कोटी रुपयांचं असणार आहे. एवढं प्रचंड मोठ्या रकमेचं बक्षीस या अभियानामधून या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सगळ्यांना मिळणार आहे, आपल्या ग्रामपंचायतीने मिळणार आहे. आणि बक्षिसाच्या पलीकडे जर या अभियानामध्ये जर सगळ्यांनी काम केलं तर आदर्श गाव कसं असावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या अभियानामध्ये केलेल्या घटकांवरती जर काम केलं तर एक आदर्श अशा गावाची निर्मिती होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या एकूण लोकसंख्येचा 70% लोकसंख्या अजूनही खेड्यामध्ये राहते. गांधीजींनी याआधीच सांगून ठेवलं आहे की सक्षम भारत निर्माण करायचं असेल तर आपली खेडी सक्षम केली पाहिजे आणि आपली खेडी, आपला ग्रामीण भाग सक्षम व्हायचा असेल तर अशा प्रकारचं अभियान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यापूर्वी देखील आपण संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानासारखं अभियान या तालुक्यानं, या जिल्ह्यानं मोठ्या उत्साहात, मोठ्या सहभागामध्ये साजरं केलेलं आहे. तर माझी वसुंधरा अभियान असेल, स्वच्छता अभियान असेल, ह्या सगळ्या अभियानांचं सार या अभियानामध्ये आहे. सर्व प्रकारचे अभियान, सर्व प्रकारचे कार्यक्रम, सर्व प्रकारच्या शासकीय योजनांचा अंतर्भाव या अभियानामध्ये आहे. अगदी घरकुल असू द्या, मनरेगा असू द्या, वृक्ष लागवड असू द्या, अगदी सोलर असू द्या, संजय गांधी निराधारसारख्या सामाजिक अर्थसहाय्य योजना असू द्या, सर्व प्रकारच्या योजनांचा अंतर्भाव या अभियानामध्ये आहे. त्यामुळं मी गटविकास अधिकारी पंचायत समिती पलूस या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की या अभियानामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीने सहभाग आपला नोंदवावा, या अभियानामध्ये दिलेल्या घटकांवरती काम करावं, जी काही 100 मार्कांची प्रश्नपत्रिका आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण काम करावं आणि एक समृद्ध, सक्षम आणि विकास करणारं गाव म्हणून उदयाला यावं असं मी आशा व्यक्त करतो. उद्या होणाऱ्या ग्रामसभेसाठी सर्वांनी मोठा सहभाग नोंदवावा आणि इतिहासामधील सगळ्यात मोठी ग्रामसभा ही उद्या होईल याची सर्वांनी या प्रकारचं नियोजन देखील आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे ग्रामपंचायत स्तरावरती. तर आपण सगळं ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि ह्या अभियानाला एक लोकचळवळीचं स्वरूप द्या अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. Thank you.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.